Brought you by Silver Pumps.
Top quality और कंसिस्टेंट परफॉर्मेंस के लिए सिर्फ सिल्वर पंप्स नाम याद रखना.
आपण आहोत शिरूर तालुक्यातील गुणाट गावामध्ये आणि कालचं जे ऑपरेशन सुरू होतं dattatray gade या आरोपीला पकडण्याचं, स्वारगेटची जी घटना सगळ्यांना माहिती आहे, दोन दिवस राज्यात खूप गाजते आणि त्यानंतर शिरूरचं हेच गुणाट गाव खूप चर्चेत आलं होतं. खरं तर शंभरपेक्षा जास्त पोलीस, ड्रोन आणि डॉग स्क्वॉड या सगळ्यांच्या वतीनं याच परिसरामध्ये काल दिवसभर नजर ठेवून सगळी मंडळी होती आणि रात्री उशिरा अखेर म्हणजे जवळपास सत्तर ते पंच्याहत्तर तासानंतर याच परिसरामध्ये दत्तात्रय गाडेला अटक करण्यात आली. पोलिसांनी त्याला अटक केली, पण यामध्ये गावकऱ्यांचा खूप महत्त्वाचा रोल होता, कारण गावकऱ्यांनी आरोपीला पकडून देण्यामध्ये खूप मोठं त्यांचं यश आहे. आपल्यासोबत काही गावकरी आहेत. दादा, किती वाजता साधारण आणि कुठल्या परिसरामध्ये त्याला पकडलं? तुम्ही सुद्धा त्या पकडण्यामध्ये तुम्ही किंवा तुमचे काही गावकरी होते?
ते सुमारे एक एक सव्वा एकच्या टायमिंगला इकडनं आवाज देत आवाज दिला त्यांनी, साहेब साहेब म्हणून म्हणून तर आम्हाला ते समजलं बा इकडून आवाज येतोय, म्हणून आम्ही त्या दिशेने आलो आणि तो आम्हाला इथं आढळून आला.
कुठ कुठल्या एरियामध्ये साधारण आपण जिथं उभं आहे त्याच्या कुठल्या एरियामध्ये?
हे हेच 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 एरिया हेच इथं.
हां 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 हाच एरिया आहे.
हां हां हाच आहे.
साधारण किती वाजता ही घटना घडली, तुम्हाला कसं समजलं?
आम्हाला समजलं ना, आम्ही आता ते हे ड्रोनच्या सा हे ड्रोन चालू होते ना, त्या त्यानुसार आम्हाला आवाज येत होता बा ते, मग आम्ही थांबलो होतो इथं आणि मग आम्हाला समजलं ते बा इकडून आवाज देत आला होता ते, म्हणून आम्ही इकडं आलो.
त्याला पकडल्यानंतर त्याची सुरुवातीची इच्छा काय होती, काय त्यांनी बोलून दाखवलं?
नाही, आम्हाला काय इच्छा नाही बोलला, काय नाही काय नाही आम्हाला काय नाही बोलला, फक्त तो साहेब साहेब मला फक्त त्या साहेबाशी भेटायचं असंच म्हणत होता.
स्वारगेटचे पोलीस किंवा pune police किती वाजता साधारण इथं दाखल झाले?
हां हा, दोन मिनटं दोन मिनटं तिथं आले ते कॉल केल्यावर पाटलांना.
खरं तर बिबट प्रवण क्षेत्र आहे ह्या परिसरामध्ये, जुन्नर वन विभागातला हा एरिया आहे आणि त्यामुळं बिबट्यांची सुद्धा भीती होती. पोलिसांनी तसं ऑपरेशन थांबवलं होतं, पण रात्री उशिरा तो जस या ठिकाणी सापडला गावकऱ्यांच्या मदतीने. आपल्यासोबत पोलीस पाटील सुद्धा आहेत. मला सांगा, तुमच्या कानावरती ही घटना कधी आली? हा गावामध्ये आलाय पहिल्यांदा आला त्यावेळेस कुठेतरी पाणी प्यायला थांबलेला होता नेमकं, नंतर त्यानंतर तो रात्री कुठेतरी पाटामध्ये झोपलेला सुद्धा होता. हे सगळं थोडं थोडक्यात मला सविस्तर सांगा.
मंगळवारी दुपारी अ, पुण्यातनं पथक दाखल झाले. त्यांनी ज्यावेळेस माझे संपर्क केला आणि नंतर असं समजलं की असा काही एक वाईट वृत्तीचा गुन्हा पुण्यामध्ये दाखल झालेला आहे आणि त्यातला आरोपी datta gade या नावाने तुमच्या गावातला आहे आणि काही केलं तरी पाटील आपल्याला तो आरोपी पाहिजे. मंगळवारपासून ऑपरेशन चालू झालं. मंगळवारच्या दुपारीपासून मंगळवार रात्र, बुधवार दिवस, बुधवार रात्र आणि कालचाही पूर्ण दिवस सतत आपले डी सी पी पिंगळे साहेब असतील यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व पथके, तसेच त्याप्रमाणे शिरूर पोलीस स्टेशनचे पी आय पी I साहेब असतील, त्यांच्या मार्गदर्शनाखाली एक पथक होतं. आम्ही सर्वजण कसून तपास करीत होतो. खऱ्या अर्थानं तुम्ही सांगितलं बिबट क्षेत्र आहे, दिवसासुद्धा पाणी द्यायला शेतकरी जात नाही. खऱ्या अर्थानं रात्री ज्यावेळेस ह्या ठिकाणी कळलं की ह्या शेजारी वस्तीवरती तो पाणी मा प्यायला आलता आणि त्यांनी आपल्याला कळवलं लगेच की साहेब इथे असा असा आलेला आहे तो. नंतर ज्यावेळेस हे ऑपरेशन परत चालू झालं, पिंगळे साहेबसुद्धा स्वतः या ठिकाणी हजर झाले. स्वतः स्पॉटला येऊन प्रत्येकाचं मनोबल त्यांनी वाढवलं. त्यांनी ग्रामस्थांना विनंती केली की आज काही झालं तरी आपल्याला त्याला पकडायचं आहे, तुम्ही तुमची मदत आपल्याला लागणार आहे. त्या हिशोबाने गावातील चारशे पाचशे पोरं असतील, पोलीस स्टेशनचा पूर्ण स्टाफ असेल, जवळजवळ दोन एकशे पोलीस असतील, ह्या सर्वांच्या मदतीने हा खरं अर्थानं पाहिलं तर हा एरिया खूप मोठा आहे, तसं सापडणं पण अवघड होतं. परंतु वेळोवेळी वरिष्ठांच्या काही मार्गदर्शन आम्हाला लाभत गेलं, त्या हिशोबाने सर्वच जण कामाला लागले आणि तो आढळून आला.
खरं तर आपण पाहतो एखाद्या घटनेने गावचं नाव मोठं होतं, पण अशा पद्धतीने आरोपी जर गावचा सापडतोय तर सुरुवातीला तुम्हाला सुद्धा वाटलं असेल आपली गावची बदनामी होते, तरी पण गावकऱ्यांनी त्याला मदत केली पकडण्यासाठी.
खऱ्या अर्थानं काल पिंगळे साहेबांनी जी आमची मिटिंग घेतली, मग आमचे गुणाटमधले काही वरिष्ठ असतील, गुणाटमधले काही पदाधिकारी असतील, शेजारील गावातील सर्व पोलीस पाटील असतील, शेजारील गावातील सरपंच असतील, ह्या सर्वांना बोलून घेतलं. त्या ठिकाणी सर्वांना एक आवाहन केलं की ही गोष्ट तुम्हाला सगळ्यांना ज्ञात आहे, परंतु ह्या गोष्टीतला आरोपी आपल्याला काही केलं तरी चारी बाजून त्याला आपल्याला घेरायचं आहे आणि आपल्याला तो आजच्या आज काही परिस्थिती आपल्याला पाहिजे. त्या हिशोबाने जर जे गावचं नाव म्हणा, या परिसराचं नाव खराब झालं तर प्रत्येकाच्या मनात एक चीड निर्माण झाली की आज काही झालं तरी आज त्याला आपल्याला पकडायचं आहे. मग रात्रीच्या एक वाजू दोन वाजू, रात्रीच्यापेक्षा परवा दिवशी आम्ही रात्री बाराला ऑपरेशन चालू केलं, पहाटे चार वाजेपर्यंत आम्ही उसात फिरत होतो, त्याला पाहण्याचा शोधण्याचा प्रयत्न करत होतो. म्हणजे असे प्रत्येक नागरिकांच्या मनात अशी एकच भावना तयार झाली की काही झालं तरी दत्ता गाडेला आपल्याला पकडायचं आहे.
आरोपीचे पूर्वीचे सुद्धा काही रेकॉर्ड खराब आहे, त्याच्या आधी पण गुन्हे दाखल आहे. तुम्ही पोलीस पाटील आहात, काय नेमकं सांगताय?
पाच वर्षापूर्वी त्याच्यावरती गुन्हे दाखल होते, त्याला त्यावेळेसही अटक केली होती. आता त्याची काही गोष्टी आता न्यायप्रविष्ट आहे. नंतरच्या काळामध्ये तो असं कधी आम्हाला जाणवला नाही की कुठं काय करतोय असं काय. तो यायचा राहायचा असा पि मिसळायचा. आता माझा पण तो मित्र माझा क्लासमेट होता, म्हणजे कुठंतरी मला पण वाटत होतं की हा असं करणार नाही. पण आता हे ज्यावेळेस आम्हाला मंगळवारी ही घटना कळली, पिंगळे साहेबांच्या माध्यमातून जे पथकं आली त्यांनी आम्हाला सांगितलं. मग आमचे नावऱ्याचे हांडे साहेब असतील, जे हांडे साहेब आज क्राईमला चांगलं काम करतात, त्यांनी आम्हाला या घटनेची खऱ्या मला उकल करून दिली, पाटील घटना खूप मोठी आहे. म्हणजे आमचा त्यावेळेस विश्वास बसत नव्हता की हा असं काय कृत्य करेल म्हणून. पण नंतर ते ज्यावेळेस ते व्हिडिओ वगैरे पाहिले, टी व्हीला ज्यावेळेस ह्या बातम्या बातम्या आल्या, मग त्यावेळेस आम्हाला लक्षात आलं की हा खूप मोठा आरोपी आहे आणि कुठंतरी ह्यांनी गावाला अंधारात ठेवून किंवा त्याच्या कुटुंबाला अंधारात ठेवून हा काहीतरी वाईट कृत्य करत होता, हे आम्हाला त्या दिवशी कळलं.
गावकरी, पोलीस पाटील आणि इतर गावकरी आहेत, पाचशेपेक्षा जास्त गावकऱ्यांनी ह्या सर्च ऑपरेशनमध्ये सहभाग घेतला होता. शंभरपेक्षा जास्त पोलीस होते आणि ड्रोन असेल किंवा डॉग स्क्वॉड असेल या सगळ्यांच्या मेहनतीला यश आलं आहे आणि आरोपीला त्याच्याच गावामध्ये अटक करण्यात आलेली आहे. खरं तर दोन दिवस माध्यमांमध्ये खूप मोठी चर्चा होती, एवढं मोठं हे प्रकरण पुण्यासारख्या जिल्ह्यात घडतंय आणि आरोपी त्याच्याच गावामध्ये आहे. त्यानंतर माध्यमांमध्ये खूप यावरती वेगवेगळ्या नागरिकांनी चीडसुद्धा व्यक्त केली होती, पण अखेर गावकऱ्यांच्या प्रयत्नाला यश आलं आणि रात्री दत्तात्रय गाडेला त्याच्याच गावामध्ये पोलिसांनी मध्यरात्री दोनच्या दरम्यान अटक केली. आता त्याला पुणे कोर्टामध्ये हजर केलं जाणार आहे. त्यानंतर पुढच्या ज्या प्रोसेस आहेत त्या चालू राहणार आहेत. पण सध्या तरी आपल्याला इतकंच म्हणावं लागेल, आरोपीला पकडण्यामध्ये गावकऱ्यांना आणि पोलिसांना यश आलेलं आहे. स्मिता शिंदेसह रायचंद शिंदे, Mumbai Tak, शिरूर.